वादळं येतात तशी निघूनही जातात, पण आपण खचायचं नसतं. पाय घट्ट रोवून उभं राहायचं असतात. वादळ येतात आयुष्यात आणि धडा शिकून जातात. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आयुष्यात पावलोपावली प्रत्येक संकटाला मानवाला तोंड द्यावं लागतं. आता हे तोंड देत असताना काही माणसं माघार घेतात, काही माणसं कोलमडून पर पडतात, तर काही माणसं ताट मानेने वादळासारखं अगदी लढत राहतात. पण या वादळाला, या संकटाला ते खचून जात नाही, कारण त्यांच्यात असते जिद्द, चिकाटी आणि काहीतरी करून दाखवण्याची जबर अशी इच्छाशक्ती असते. त्यामुळे ते सहजासहजी कोणत्याही संकटाला घाबरत नाही. पण काही माणसं भावनिक असतात, भावनाशील असतात. छोट्याशा संकटाने ते अगदी खचून जातात. पण भावनाशील माणसंसुद्धा काही क्षण खचतात, त्यांना वेळ लागतो उभं राहण्यासाठी. पण जेव्हा ते ताट मानेने उभे राहतात, जेव्हा ते स्वतःला पूर्णतः सावरतात, कारण भावनिक माणसं जी असतात ना, यांना दुसऱ्याने कितीही सावरलं तरी ते सहजासहजी सावरत नाहीत, ते स्वतःहूनच स्वतःला सावरतात. आणि जेव्हा त्यांनी अशा पद्धतीनं स्वतःला सावरलेलं असतं तेव्हा ते अगदी खंबीर झालेले असतात, अगदी एखाद्या कड्यासारखे. वादळ, वारा, पाऊस याला तोंड देण्यासाठी अगदी ते मजबूत होतात. आणि हेच आयुष्यात गरजेचं आहे. थोड्याशा संकटानं, आयुष्यात येणाऱ्या वादळानं खचून जायचं नसतं, तर त्या वादळाकडून शिकायचं असतं. आणि ते वादळच आपणाला बलवत्तर आणि बलशाली बनवत असतं. आणि म्हणूनच या वादळाला न घाबरता अगदी रोखठोकपणे त्याला उत्तर द्यायचं असतं. संकटाला घाबरायचं नसतं. पण पहा, काही जी माणसं अगदी भावनाप्रधान असतात त्यांच्या स्वाभिमानाला जर जबरदस्त धक्का लागला तर दोन्हीपैकी एक काहीतरी होतं. काही माणसं गप्प बसतात, काही मनातल्या मनात कुढतात आणि निवृत्तीचा मार्ग पत्करून सगळं आयुष्य एखाद्या अगदी बाबळीच्या झाडासारखं शुष्क घालवतात. याउलट काही माणसं चिडून उठतात, सारासार विचार गुंडाळून सगळा ठेवतात आणि मग सगळ्यांवर ते वार करत सुटतात. अशी माणसं एकेकाळी ही भावनाप्रधान होती हे सांगूनसुद्धा पटत नाही. तर काही माणसंही अशी असतात, आपणाला वाटतं ती व्यक्ती भावनिक आहे, भावनाशील आहे. हो असते, काही काळ असते, काही क्षण असते, बऱ्याच वेळा ती भावनिक होत असते. पण जेव्हा त्या व्यक्तीच्या अस्मितेला धक्का पोचतो तेव्हा आपणाला विचार करावा लागतो, त्या व्यक्तीच्या वर्तनात बदल झालेला असतो. हीच का ती व्यक्ती भावनाशील आणि भावनाप्रधान? म्हणजे भावनाशील व्यक्तीला तुम्ही एवढं अगदी हलक्यात घेऊ नका, साधेपणात घेऊ नका, कारण हीच माणसं राईचा पर्वतसुद्धा करतात. म्हणजे एवढी त्यांच्याकडं पॉवर असते, इच्छाशक्ती त्यांची जबरदस्त असते, पण ही माणसं अतिशय हळव्या मनाची असतात, त्यांना कोणतीही गोष्ट सहन होत नाही. आता अनुभवास आलेली गोष्ट कालची आजची आणि आजचीच आहे सांगत आहे. इथंच कॉलनीजवळ, कॉलनीच्या पाठीमागे एक वयस्कर स्त्री बसलेली आहे. सतत ती ओळत आहे, आत्तासुद्धा तिचा आवाज येत आहे. पाहिलं तिला मी, विचार केला, ही का बरं इथं बसली असेल, या एकट्या वयस्कर व्यक्तीला इथं का बसवलं असेल? आणि मला आतून मनातून कुठेतरी ती खंत आणि वेदना होत होती मनाला. आपण जाऊन तिची विचारपूस करणं गरजेचं आहे. चार दिवस झाले मी दुर्लक्ष केलं, पण आज शक्य नव्हतं. आज आवरले आणि जाऊन तिच्याजवळ चौकशी केली की काय एवढी ओरडत आहे, अगदी वेदना तिला होत आहेत कसल्या तरी आणि ती ओरडत आहे, नेमक्या तिला कसल्या वेदना होत आहेत? राहवलं नाही मला, जाऊन तिची चौकशी केली तेव्हा कळलं की त्या वयस्कर बाईचं वय आहे आता नव्वद. ती मागच्या पंधरा दिवसात पडलेली आहे आणि तिचा जो खुबा आहे तो निकाळलेला आहे. आणि गरीब कुटुंबातील आहे, अगदी सर्वसामान्य कुटुंबातील आहे, अगदी हातावर पोट असताना अशा कुटुंबातील ती स्त्री आहे. भाड्याच्या घरामध्ये राहतात आणि ही सतत प्रचंड इवळत आहे. त्यामुळे भाडेकरूसुद्धा तिच्या मुलाला, सुनेला घर खाली करायला सांगत आहे. मग त्यांनी असा निर्णय घेतला, या वयस्कर स्त्रीला कुठेतरी एखादी दुसरी खोली अशी लांब बघायचं आणि तिथं ठेवायचं. मग बऱ्याच ठिकाणी तिनं प्रयत्न केला, पण तो प्रयत्न फेल गेलेला आहे. त्या म्हातारीला कुठेच आसरा मिळाला नाही. आणि आत्ता असल्या भर उन्हामध्ये इथं कॉलनीच्या पाठीमागं वरून एक पत्रा टाकलेला आहे. क्रिकेटची टीम चालू होती, त्याच्यासाठी एक सेट तयार केलं होतं. फक्त वरून पत्रा आहे एवढंच, चारी बाजू ओपन आहेत.
आणि अशा या शेडमध्ये ती आत्ता सध्या म्हातारी राहत आहे, तिला ठेवलेलं आहे. काय करणार, परिस्थिती माणसाला कशी बनवत असते, पण त्या परिस्थितीला सुद्धा बिचारी ती तोंड देत आहे. आणि तिचं दुःख पाहून मला आज राहवलं नाही आहे. पहा ना, माणसाचं आयुष्य, मानवाचं आयुष्य काय आहे, किती संकटाला तोंड द्यावं लागत आहे. वादळं येतात, पण अशी वादळं यावी आयुष्यात. वय तिचं आता काय आहे, अगदी वयस्कर आहे, तिला चालताही येत नाही आहे, कारण तिचा खुबा पूर्णतः निखळला असल्यामुळं तिला प्रचंड वेदना होत आहेत. तिला शुगर आहे, बी पी आहे आणि अशा परिस्थितीत तिला पायाला झालेली ती इजा सतत विवळत आहे, सतत विवळत आहे ती. आणि सतत तिला प्रचंड भूक लागत आहे शुगर असल्यामुळं. सगळी लोकं म्हणतात एवढी आता वयस्कर झालेली हिला सारखं काही खाऊ करते, पण ज्याचं दुःख त्यालाच माहीत असतं. पहा ना, म्हणजे किती संकट येतात मानवाला, पण बिचारी त्या संकटाला सुद्धा तोंडच देत आहे म्हणावं लागेल. असल्या उन्हात सुद्धा ती बसलेली आहे. तिथं मी गेले आणि तेवढ्यात तिची सून आली. तिला मी बरंच काही सांगितलं, समजावलं की ठीक आहे, आता हे म्हातारपण आहे, म्हातारपण हे प्रत्येकालाच येत असतं, काय करणार, म्हातारपण म्हणजे एक बालपण असतं. आणि तुम्ही तिला वेळेत खायला आणून द्या, काय जो नाश्ता असेल, जेवण असेल ते वेळच्या वेळेला द्या. आणि तिला आता म्हणजे प्रचंड इथं ऊन लागत आहे, या साईडला काहीतरी एखादा कपडा बांधा जेणेकरून तिला ऊन लागणार नाही याची दक्षता घ्या. आणि ती सतत वयस्कर बाई मला पाहून हात जोडत होती, नमस्कार करत होती, बरंच काही बोलत होती, बरंच काही सांगत होती. म्हटलं आजी, तुमचं आता वय झालेलं आहे, सून कशी जरी असली तरी तिच्याशी गोड बोलून राहा, तुम्हाला आता बघणारी तर तीच आहे ना, काय करणार म्हटलं, त्यांचंही हातावरचं पोट आहे, त्यांनाही फिरून काम करावं लागतं आणि पैसे मिळाल्यानंतरच म्हटलं तुमचा उदरनिर्वाह चालतो, तुमची काही इस्टेट वगैरे आहे का? तर अशा पद्धतीनं त्या म्हातारीला समजावून आलेले आहे. म्हटलं तुम्हाला वेदना होत आहे, त्या दिसते आहेत, जाणवत आहेत, जेव्हा जेव्हा वेदना होईल तेव्हा तेव्हा तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण करा, बघा कदाचित तुमची ती वेदना थांबेल. पण तुम्ही आता या मुखामध्ये देवाचं नाव घ्या, देवाचं नामस्मरण करा. सुनेला किंवा मुलाला काही बोलू नका, कारण ते सुद्धा तेवढेच काळजी घेत आहेत. दिवसभर काम करतात, फिरून येतात, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा येऊन ते त्या म्हातारीला खायला देत आहेत. यात चूक कोणाचीच नाही आहे, त्या म्हातारीची नाही आहे, सुनेची नाही आहे आणि मुलाची नाही आहे, चूक आहे त्या परिस्थितीची. त्या परिस्थितीला तोंड तर दिलंच पाहिजे आहे. मग आजींना बरंच समजावलं, पहा ना देवांनासुद्धा सहन करावं लागलेलं आहे. म्हटले आपण तर माणूस आहोत, काय करणार, वेळच आलेली आहे अशी, तुमचं म्हातारपण आहे, त्यामुळं आता ह्या वेदना त्या असणारच आहेत, ऑपरेशनही होत नाही आहे, अशा अवस्थेत काय करणार, वेदनाशामक एखादी गोळी तुम्ही खा असं मी सुनेला सांगितलं की तिला वेदनाशामक गोळे आणून द्या. आणि मग त्या म्हातारीला ती गोळे आणून दिलेली आहे. वेदना थांबते पण पोटातली आग कुठे तिच्या थांबते. सतत तिला भूक लागते आहे. आणि सगळे म्हणतात ही काय खाते म्हातारी एवढी सारखी खाते. सूनसुद्धा म्हणले किती द्यायचं हिला, सकाळीच बिस्किट आणून दिले, पोहे आणून दिले. आणि मगाशी मला वाटते अकराच्या दरम्यान मी गेले होते, म्हणजे मी आत्ताच तिला चपाती आणि भाजी माझ्यासमोरच तिनं आणून दिली गरम गरम आणि ती खायला सांगितली. यात दोष कोणाचा आहे? परिस्थितीचा. मग या परिस्थितीला सुद्धा तोंड देता आलं पाहिजे. परिस्थितीला घाबरता कामा नये. आणि मला वाटलं की आपल्या त्या म्हातारीला जाऊन काहीतरी खाऊन येऊन द्यावा. आणि स्वयंपाक मी केला मग, जेणेकरून तिला चपाती का असेना पण देता येईल. पण तेवढ्यात तिची सून आली आणि सुनेनं मग ते तिला जेवण दिलं, तिनं ती खाल्ली, तृप्त झाली. आता माहीत नाही आहे पुन्हा किती वेळानं तिला नंतर ती भूक लागेल. भूक लागते म्हणून विवळते आहे आणि पाय दुखतो आहे म्हणून विवळते आहे. म्हणजे संकटं कशी येतात मानवाला पहा. पण यालासुद्धा तोंड द्यावं लागतंच. पण म्हातारीसुद्धा तेवढी धीराची आहे. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता ती आता तिथं राहते आहे. खरंच काय बोलावं, मी निशब्द झाले त्या ठिकाणी. माणसावर वेळ प्रसंग कोणता कसा येतो म्हणतो ना, तत्त्वज्ञान भरल्या पोटी सांगणं सोपं असतं, पण रिकाम्या पोटी तत्त्वज्ञान ऐकणं तेवढं अवघड असतं. आणि खरंच तरीसुद्धा मी त्या वयस्कर स्त्रीला समजावण्याचा प्रयत्न केला, इथं शांत राहा, इथंसुद्धा तू ओरडू नकोस, नाहीतर यदा कदाचित आजूबाजूची लोकं त्रास होत आहेत म्हणून तुला इथून बाहेर पाठवतील. बर म्हटली ताई, बर मी नाही असं करत आहे, पण काय करणार, ती बोलली नाही म्हणून, पण दुखायला लागल्यानंतर काय, विव्हळण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही ना. चला असो, आजचे विचार कसे वाटले अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा.